एक राहत इंदुरीचा शेर है, एक हादसा बनकर बाजार में आ जाएगा, एक हादसा बनकर बाजार में आ जाएगा, जो कुछ ना होगा वो अखबार में आ जाएगा. एक हादसा बनकर बाजार में आ जाएगा, जब कुछ ना होगा वो अखबार में आ जाएगा. चोर उचक को बदमाशों को भी कदर किया करो, चोर उचक को बदमाशों को भी कदर किया करो, न जाने कौन कब कौन सी सरकार में आ जाए. अशी परिस्थिती राज्यात आणि देशात निर्माण झालेली आहे. आता सगळ्याचीच कदर करायचं सांगावं लागेल रे आपल्याला. एक हादसा बनकर, लोग बोल रहे डबल बोलो शेर. एक हादसा बनकर बाजार में आ जाएगा, एक हादसा बनकर बाजार में आ जाएगा, जो कुछ ना होगा वो अखबार में आ जाएगा. चोर उचक को बदमाशों को भी कदर किया करो, न जाने कब कौन सरकार में आ जाए. ये ऐसी परिस्थिति ये देश में और राज्य में निर्माण हो गई. इसके वास्ते डॉक्टर बाबा साहब अंबेडकर ने जो हमको मत का अधिकार दिया, उसका हमको सही इस्तेमाल करना है. हमारी लोकशाही हमको जिंदा रखना है. ये लुच्चे बदमाश ऐसे गलत लोगों को उनके हाथ में हमको, गांव का मामला हो या और राज्य का मामला हो, उनके हाथ में हमको सरकार चलाने को देना नहीं चाहिए. इसके वास्ते हम सब लोगों को ध्यान रखने की जरूरत है. मित्रांनो, मी आपल्याला सांगतो, आज शेतकऱ्याची अवस्था काय. एकनाथाने सांगितलं की साहेब, आमचे मराठवाड्यामध्ये आणि विशेष करून परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कापूस पिकला जाते, सोयाबीन पिकला जाते. आतापर्यंत सोयाबीनचे भाव 4200 आणि 4400, कापसाचे भाव 7000, 15 रुपये किलोने कापूस येचण्याला पैसे लागायले. आज शेतकरी हवालदिल आहे. हे सर्व गोष्टीचा राग, तुम्ही किती पैसे द्या, लाडका बहीण म्हणा, लाडका भाऊ म्हणा, आम्ही सगळं काय घेऊ आणि व्याज असा का तुम्हाला आम्हाला पाठविल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चितपणे आपल्याला सांगतो. आणि भविष्यात आता हे मतदारसंघ एकनाथरावने सांगितलं की 80 पासून पवार साहेबाला मानणार आहे. चरख्याच्या चिन्हावर दोनदा आमदार ह्या ठिकाणी निवडून आले, दगडोबा पाटील झोडगावकर निवडून आले, दिगंबरराव वडीकर निवडून आले, मी घडीवर निवडून आलो.
आता सगळ्यांनी आशीर्वाद दिले तर पुन्हा एकदा निवडून येईल, पण घडीवर नाही, तुतारीवर निवडून येईल. निश्चितपणे पक्षाचे नेते हे बाबतीत निर्णय घेतील. पक्षाचे नेते हे बाबतीत मार्ग काढून हे मतदारसंघामध्ये जे राष्ट्रवादीची ताकद आहे ते पुन्हा जशीला तशी जे राष्ट्रवादीच्या ताकदीवर जे निवडून आले लोक आहेत, मग काँग्रेस या तर इतर असेल, हे सगळं ताकद आपली आहे. म्हणून हे मतदारसंघ राष्ट्रवादीचाच राहणार आहे असं मी आपल्याला माझ्या वतीने सांगतो, नेत्याच्या वतीने नाही सांगत. ते निर्णय घेतील काही घ्यायच्यात, पण मी आपल्याला एवढंच विनंती करतो.